नमस्कार मंडळी, अभिनेत्री रिंकू राजगुरू मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री आहे. सैराट या मराठी चित्रपटाच्या माध्यमातून ती रातोरात सुपरस्टार झाली. वयाच्या सोळाव्या वर्षी रिंकूचा पहिला चित्रपट सैराट भारतीय सिनेसृष्टीतील ब्लॉकबस्टर ठरला. या चित्रपटात तिने साकारलेली आर्ची ही भूमिका चांगलीच गाजली. तिच्या भूमिकेचं आजही कौतुक होतं. दोन हजार सोळा साली प्रदर्शित झालेल्या सैराट चित्रपटातून अभिनेत्री रिंकू राजगुरू प्रसिद्धीच्या झोतात आली. चित्रपटसृष्टीत पदार्पण केल्यापासून रिंकूने अनेक पुरस्कार मिळवले. रिंकूने आतापर्यंत अनेक मराठी व हिंदी चित्रपटामध्ये काम केलं आहे. आपल्या अभिनय कौशल्याने रिंकूने सर्वांनाच भारावून टाकले. सध्या सोशल मीडियावर रिंकूच्या वडिलांची चर्चा सुरू आहे. रिंकूचे खरे नाव प्रेरणा राजगुरू असे आहे. रिंकूच्या वडिलांचे नाव महादेव राजगुरू व रिंकूच्या आईचे नाव आशा राजगुरू असे आहे. रिंकूचे वडील महादेव राजगुरू सदाशिव माने विद्यालय अकलूज या शाळेत शिक्षक आहेत. रिंकूचा जन्म तीन जून दोन हजार एक रोजी अकलूज येथे झाला. लहानपणापासून रिंकू धाडसी व हट्टी असल्याचं तिचे वडील महादेव राजगुरू सांगतात. अठरा जानेवारी रोजी रिंकूच्या आईवडिलांच्या लग्नाचा वाढदिवस असतो. रिंकूला सख्खा छोटा भाऊ असून त्याचे नाव सिद्धार्थ राजगुरू असे आहे.